बघा भाताची कशी वाट लागली. हे माकडांनी आणि डुकरांनी वगैरे केलं. हे पाऊस वगैरे येतात, बसतात आणि त्याला झोपची पण आणि ही पण सर्वच मळी गेली याच्यामध्ये. एवढी मेहनत करून पण एवढं नुकसान होतं ना, एवढं लहान मुलासारखं सांभाळायचं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Raj Unfiltered या चॅनलवरती. आज सकाळी पाऊस पडत होता, त्याच्यामुळे काय बनवला ना मी व्हिडिओ वगैरे, कारण जरा म्हैशींकडे गेलो होतो आणि मोबाईल चार्ज नव्हता म्हणून. तर आत्ता संध्याकाळ झाले, आता ऊन पडले जरा कडकडीत. लोक तिकडे समोर भात वगैरे पण झोडत आहेत. मग आत्ता म्हैशी आणायचा परत टाईम झाला आहे, तिकडे पण जायचं आहे. त्याच्या आधी जरा शेतामध्ये चाललो आहे मी, कारण ते आम्ही अजून काय भात वगैरे कापलं नाही, कारण ते जरा बघायचं आहे. त्याची ई पीक पाहणी असते ती करायची आहे, विमा करायचा आहे म्हणून. आणि त्या फॉरेस्टर ऑफिस लोकांना पण, फॉरेस्टच्या लोकांना पण सांगायचं आहे, कारण ते डुकराने ना पूर्ण मळलं आहे भात, त्यासाठी म्हणून तिकडे जातो आहे. ते व्हिडिओ वगैरे काढायचे नाही, टाकायचे ते पीक पाहणीवरती, आणि त्या फॉरेस्ट लोकांना पण दाखवायचे फॉरेस्टच्या. तर जातो, दाखवतो तुम्हाला पण. हा गोटा आहे आपला आणि इकडेच आहे आपली शेती. दाखवतो. आपल्या वाड्याच्या पाठीमागे ती छोटी व्हाळी होती ना, ती पण आता संपायच्या कगारवर आहे, म्हणजे आटायच्या. आता पाणी बंद होईल ती बघा, ती दिसते ना, त्याचं पाणी आता कमी म्हणजे कमी झालं पूर्ण, थोडं थोडं झिरपल्यासारखं वाहतंय. हे बघा, ते आता बंद होईल. भाताची पूर्ण वाट लागली. दाखवतो मग वरती चढतो. आणि बघा भाताची कशी वाट लागली. हे सगळं पावसामुळे झालंय. पाऊस पडतो ना तेव्हा भात सगळं झोपलं आणि त्याच्यामुळे ना परत त्याच्यामध्ये भात वेगळं रुजून आलं आता. हे बघा, म्हणजे ही पूर्ण एक मळी आहे ना, त्याच्यातलं हे फक्त मध्ये मध्ये उभं दिसतंय ते एवढं साईडला आणि तेवढंच, बाकी सगळं वाट लागले, झोपले आहे पूर्ण. बघा, अजून बघूया कुठे आहे का, कारण त्याचे पण फोटो वगैरे काढून टाकायचे. पण केलंय खराब हे माकडाने आणि डुकरांनी वगैरे केलंय, हे पावसामुळे नाही झालंय. हे बघा, हे दिसते ना, हे सगळं माकडाने आणि डुकरांनी केलंय. डुक्कर येतात ना त्याच्यामुळे. हे बघा, इकडे पण सेम डुकरांनी किंवा माकडानेच केलंय, माकडानेच केलंय I think, कारण तसं दिसतंय. हे बघा, जे केले ना हे डुकरांनी केले. हे बघा, हे दिसतं ना, हे झोपवल्यासारखं. डुकरं काय करतात, बसतात आणि त्याला झोपवून टाकतात पूर्ण. ही विहीर आहे आमच्या शेतातली. हे बघा, असं इकडून शेत चालू होतं पूर्ण असं, ते पूर्ण खालपर्यंत जे येलो येलो दिसतं ते. इकडे पण जरा डुकरांनी हे केले, दाखवतो. हे बघा, हे माकडाने किंवा डुकरांनीच केले. बघू आता. हे बघा कशी वाट लावली बघा पूर्ण. एवढं दुःख होतं ना बघून, काय करू शकत नाही ना पण आपण याला, कारण या साईडला आमची एकट्याचीच शेती पडते फक्त. ही वगैरे सगळ्यांची शेती होती, त्या लोकांनी सर्वांनी सोडून दिली, आमचीच बाकी आहे. पाय ते बघा, दिसतात मोठे मोठे खड्ड्यांसारखे हे सगळे. हे बघा, हे बघा, हे सगळे डुकरांचे पाय आहेत. बघा, तुम्हाला बोललो ना, हे पूर्ण म्हणजे ती पुढची पण आणि ही पण सर्वच मळी गेली याच्यामध्ये. पूर्ण भात खराब झाले बघा. भात म्हणजे त्याच्यात काय आहेच नाही, काय साईडलाच काय चार पाच चार पाच काड्या असतील त्याने या इकडे साईडला आहेत त्याच, बस. बाकी काय भातच नाही, पूर्ण वाट लागली, सगळं वाटोळं झालं आहे. हे बघा दिसतंय, हे बघा पूर्ण वाट लागली आहे बघा. जिकडे तुम्ही बघाल ना, म्हणजे ह्या दोन मळ्यांमध्ये सगळीकडे हेच आहे. हे बघा, हे डुकरांनी केलंय हे सगळं. हे बघा, पूर्ण भात वगैरे रुजून आले त्याच्यामध्ये. हे बघा, आपण मगाशी तिकडून व्हिडिओ काढलेला, मग तिकडून असं त्या साईडला गेलो होतो मी बाजूला, आता परत त्याच साईडला आलो आहे मी. हे बघा, ही मळी तर पूर्णच गेल्या त्या दोन्ही पण, म्हणजे काय भेटणारच नाही त्याच्यामध्ये. बघा संपूर्ण. बघितलात, एवढी मेहनत करून पण एवढं नुकसान होतं ना, वाईट वाटतं भरपूर. पण काय करणार, निसर्गासमोर आपलं काय चालत नाही, तशी गत आहे आता. ते बघूया, हे पीक विमा केल्यानंतर काय पैसे वगैरे त्यांच्याकडून काहीतरी मदत होते, ते बघूया, झाली तर ठीक आहे, नाहीतर भगवान भरोसे, बाकी काय. शेतकरी होणं एवढं सोपं नाही खरोखर. एवढं 3-4 महिने त्या एवढं लहान मुलासारखं सांभाळायचं आणि हे असं जेव्हा हातात. बघू आता प्रशासनाकडून काय मदत होते ती, झाली तर ठीक आहे, नाहीतर काय आपण तर काय करू शकत नाही. बघू आता. एवढं मस्त वातावरण झालं ना, संध्याकाळचे 5 वाजलेत, लोक भात वगैरे झोडतायत उन्हातमध्येच, डायरेक्ट कापून दाखवतो ना. हे बघा, समोर माणसं भात झोडतात. दाखवतो बघा आता पुढे व्हिडिओमध्ये.
झाला काय? फक्त आता एवढं शिल्लक राहिलंय.